येस, नमस्कार शेत शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे सातारामध्ये कोडोली या गावामध्ये. तर आपण अ, या ठिकाणी या गावामध्ये ही जी केळीची बाग तुम्ही पाहताल, तर या बागेमध्ये आपण आपले जे वेस्टीज कंपनीचे जे प्रोडक्ट्स आहेत त्या प्रोडक्टचा वापर आपण या बागेमध्ये केलेला आहे. तर त्या प्रोडक्टचा रिझल्ट कसा आलेला आहे हे आपण स्वतः शेतकऱ्याकडून जाणून घेऊयात. सो आपण अ, त्यांची ओळख करून घेऊयात सर्वप्रथम. सर, तुमचं नाव काय
मारुती शंकर भोसले.
आणि का तुमचं सर?
रामचंद्र शंकर शेडगे.
बरं, तुमची ही केळीची बाग ही जुनी आहे का फ्रेश लावली तुम्ही?
हां, फ्रेश आहे.
फ्रेश लावले.
म्हणजे आपले प्रोडक्ट तुम्ही या बागेला सुरुवातीपासून वापरले.
सुरुवातीपासून
सुरुवातीपासून वापर.
थोडंसं तुम्ही एक दोन मिनिटामध्ये सांगा, तुम्ही सुरुवातीपासून कसं काय काय वापरलं आणि तुम्हाला आलेला अनुभव बाकीच्या शेतकरी मित्रांना तुमच्या शब्दामध्ये सांगा.
सुरुवातीला आम्ही केळीची लागण केली त्यावेळेला
आवाज वाढवा.
केळीची लागण केली त्यावेळेला ते अं, एक पाच किलोची बॅग ते ग्रो कुठलं ते powder,
हम्म. Protect powder,
okay.
Protect powder आणि ती दुसरी एक ॲक्वा ॲक्वाजेल नाही वापरलं त्यावेळेला, पावसाळा सुरू होतो त्यामुळे ॲक्वाजेल वापरलंच नाही.
ॲक्वाजेल. हम्म. हो सर. बर.
आणि ती बुडक्याला एक एक मूठ प्रत्येक झाडाला आपलं टाकलं आणि शेणखत टाकले, शेणखताचा एक मोठा हारा आणि त्यावेळेला मुजवून टाकली. आणि पुन्हा जोपर्यंत झाडं पानं फुटत नाही तोपर्यंत त्याला काही बघितलं नाही काय. मग पानं फुटायला लागल्यानंतर मग एक दोन तीन फवारण्या केल्या, ह्युमिक आणि
हम्म. तुम्ही प्रोटेक्ट पहिली घ्या.
हम्म.
हां ह्युमिक प्रोटेक्ट आणि ते दुसरं
हम्म. बुरशीनाशक वगैरे मिक्स करून.
बुरशीनाशक ती आणि कीटकनाशकची एक फवारणी केली, तेवढंच केलं.
हम्म.
आणि पुन्हा वेळेला एक महिना दोन महिन्यानंतर न एक दहा सव्वीस सव्वीसचा अर्ध पोतं आणि ती पाच किलोची बॅग
आपली ग्रॅन्युलची बॅग
ग्रॅनची बॅग.
ग्रॅन्युअलची बॅग ती दीड दीड टाकली, एक पाच किलोची बॅग आणि एक अर्धीच टाकली.
दीड बॅग. बर,
त्यातली पण बायकांनी ती त्यातली अर्धीच टाकली.
अर्धीच टाकली.
त्यांना म्हटलं सगळी टाका, पण त्यांनी अर्धीच टाकली.
मग आता हे तुम्ही अ, तीन ते चार स्टेजमध्ये तुम्ही पाहिलं की सुरुवातीला लागण करताना भरीला टाकली होती, त्यानंतर तुम्ही एक अ, फवारणी बुरशीनाशकाची वगैरे केली, त्यानंतर अजून एक दोन फुटव्यासाठी केल्या.
हां हो केली फुटव्यासाठी
म्हणजे टोटल सगळे प्रोडक्ट आपले स्टेज वाईज तुम्ही आतापर्यंत वापरले.
हां.
स्टेज बाय
तर तुम्हाला आता रिझल्ट काय आला तुमच्या बागेमध्ये? तुम्ही तर रेग्युलर केळीची बाग घेताय, तुमची कधीपासून तुम्ही केळीची बाग घेताय?
रिझल्ट हो आता पंधरा सोळा वर्ष झाली.
पंधरा सोळा वर्ष तुम्ही अ, या केळीमध्ये उत्पादन घेताय तुम्ही.
केळीची बाग चालू आहे.
हो हो
हो.
तुम्हाला आतापर्यंत आलेला अनुभव काय फरक सांगाल तुम्ही?
फरक म्हणजे केळाचा बोंदा बघा, बोंदा जाड जाड वाटते मला,
ओके.
हां.
बोंदा जाड आहे.
हम्म.
किंवा पिल्लं पण चांगली जोमदार आहे ती.
आणि उंची पण वाढली, पानं चांगले आहेत, पिल्लं जोमदार आले ते.
बर. अ,
आणि ठोस म्हणजे काय, पिल्लाचा जो कोंब आहे तो पा माणसाच्या अंगासारखा आहे.
हम्म. हम्म. येस.
त्यामुळं काय झालं, पिल्लं जोमानं वाढली आणि त्यांची जी अ, श- क्षमता आहे ती अशी मोठी बुंदे असे मोठे झाले, त्यामुळं
हां,
सहा महिन्यात आतापर्यंत आमची बुंदी एवढी कधी झालीच नाही.
कधीच नाही झाले. आणि जुने जुने बागेसारखे हे बुंदे त्याच्यापेक्षा मोठे आहेत हे.
मोठे बुंदी अजून मोठे
जबरदस्त.
शेजारी आपल्या शेजारी दुसरा एक प्लॉट आहे,
होणार.
हां,
तो आपल्या अगोदर लावलेला आहे, पण त्याने आपलं आपल्या कंपनीची औषधं वापरली नाहीत.
हम्म,
तर त्यांच्या बागेपेक्षा त्यांनी अगोदर लावलेली बाग असून त्यांच्या बागेपेक्षा आपली बाग उंच आणि ठुमसदार अशी आहे, पिल्लं चांगली आहेत, मोठी झालीत.
जबरदस्त. बर, अं, खूप सुंदर रिझल्ट. अजून एक प्रश्न विचारतो, खर्चाच्या मानाने काय सांगाल तुम्हाला, ह्याला किती खर्च आला तुम्हाला किंवा जास्त होतोय का कमी होतोय?
खर्च कमी आहे.
खर्च कमी आहे, खर्चाच्या बाबतीत कमी म्हणजे
बर, जबरदस्त. काय हां,
आतापर्यंत तुम्हाला सांगतो खत मी लयत लय दोन ते तीन तीन हजाराचं घातलं असेल, त्याच्यावर नाही.
इतर खतांच्या पेक्षा
ओके. म्हणजे आपण पाहिलं अं, मित्रांनो, या पूर्ण बागेला किती झाड आहेत ती?
हे एकशे ऐंशी फुटे.
एकशे ऐंशी
एकशे ऐंशी झाडं आहेत. लागणीपासून आतापर्यंत या ज्या स्टेज आहे, एक ॲव्हरेज अडीच ते तीन हजार रुपयाचा खर्च फक्त आतापर्यंत यांचा या बागेला झालेला आहे. जे आपण मिशन विषमुक्त शेती प्रोजेक्टमध्ये जे आपण सांगतोय शेतकऱ्यांपर्यंत जे पोहोचवतोय, आपला जो मेन उद्देश आहे की शेतकऱ्यांचा खतांमध्ये होणारा खर्च हा कमी करायचा आहे, त्यांच्या उत्पन्नामध्ये आपल्याला वाढ करायची आहे, तर ते आपल्याला शंभर टक्के होताना दिसतंय. तर अं, हे आणि बाकी शेतकऱ्यांसाठी काय तुम्ही मेसेज देऊ शकता?
बाकीच्या शेतकऱ्यांनी सुद्धा ही औषधं वेस्टेज कंपनीची खतावर वापरली पाहिजे, फायदा आहे.
वेस्टेज कंपनीची खतं वापरली तर आपल्याला खर्च कमी कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न भेटेल असं आम्ही ग्वाही देतो.
येस. अजून एक शेवटचा प्रश्न, अं, तुम्हाला याच्यामध्ये मदत चांगली मिळाली का, मार्गदर्शन मदत? कारण बऱ्याच वेळा आपण बघतो खतं देतात.
मार्गदर्शन तसं शुभांगी कदम आणि आपले चंदन शिव
मार्गदर्शन चांगलं मिळालं आम्हाला. Dipak Chandanshiv.
<laughs>
सर यांनी आम्हाला फार मोठं चांगलं सहकार्य केलं. त्यांनी जे मार्गदर्शन केलं ते अनमोल आहे, म्हणजे त्यांचं मोलच करता येणार नाही. त्यामुळं त्यांच्या कंपनीचं त्यांनी ही जी प्रसिद्धी आहे ती वाहवा व्हायला पाहिजे आणि इतर शेतकऱ्यांनी या कंपनीची औषधं घ्यावीत आणि आपल्या कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न काढावं.
Thank you तुम्ही तुमचा वेळ दिल्याबद्दल. तुम्ही बाकीची बाग पाहू शकता, अं, खूप सुंदर बाग आलेली आहे.
हा.
सर्व झाडे एकदम जोमाने वाढलेले आहेत आणि जर झाडांमध्ये आपण पाहिलं तर काळोखी पण आपल्याला पाहायला मिळेल की एकदम डार्क ब्लॅक कलर त्याच्यामध्ये जाणवेल, डार्क ग्रीन हिरवा कलर झालेला आहे आणि झाडांची साईज सुद्धा खूप सुंदर वाढलेली आहे. अं, तर आपण आता थोडासा थोडासा अजून एक एक्सपिरियन्स आपल्या बागेमध्ये जो काय अनुभव आला तर आपण अजून एका शेतकऱ्यांना विचारूयात. अं, तुम्ही काय सांगू शकता या बागेचा एक्सपिरियन्स?
या बागेमध्ये जे केळीचे खुंट आहेत ते असे पोसले आहेत, असा बुंदा मोठा झालेला आहे, एका माणसाला उचलणार नाही असे बुंदे झालेत. आणि त्याची उंची आणि त्याची जी कलर आहे तो हिरवागार असा काळा ढोण आहे. आणि दुसरी गोष्ट, या थोड्याशा जागेमध्ये एकशे ऐंशी पिल्लं बसवलीत आणि एकशे ऐंशी पिल्लं बसून नुसते राहिलो नाही, तर त्यामध्ये आम्ही घेवडा, सोयाबीन आणि कोथिंबीर, वांगी, झेंडू आणि पिवळा मूग, हिरवा मूग अशी पिकं, आंतरपिकं घेतली आहेत.
तर या कंपनीने जे आम्हाला सहकार्य केलं आणि वेस्टेज कंपनीने जे आम्हाला खतं दिली त्या खतांचा हा चांगला रिझल्ट आम्हाला भेटलेला आहे.
साधारण हे अं, तुमची लागण कधीची आहे, कोणत्या महिन्यात केली ती?
आमची ही लागण मे एंडची आहे. तर आता साडेचार महिने झालेत. साडेचार महिन्यामध्ये आमच्या दुसऱ्या जोडीदाराने एक बाग लावलेली आहे, ती आमच्या अगोदर लावलेली आहे. तिच्यापेक्षा ही बाग फार सुंदर आणि उंच आणि पिंडाला मोठी पेडलेत पिल्ल. तर वेस्टेज कंपनीचे आम्ही सुरुवातीपासून त्यांचं सहकार्य घेतलं आणि त्यांनी आम्हाला चिंतन शिव आणि शुभांगी कदम यांनी सहकार्य केलं आणि या खतांचा चांगल्या प्रकारे आम्हाला रिझल्ट मिळाले भेटलेला आहे.
येस, जबरदस्त, thank you.